Good morning. इकडे ना क्रिशा सकाळी 10 मिनटं उशीर होता तर झोपलेली. ॲक्च्युली वेळ तर नव्हता, पण दूध नाही पिली ती. तिला झोपच नव्हती आवरत आज, का बरं काय माहिती. रात्री लवकर झोपत नाही ती आणि मग सकाळी असं होतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आज माझं सगळं काम आवरलं आहे सकाळचं, म्हणजे टिफिन वगैरे ते काही मी शूट नाही केलं, कारण क्रिशाला मी ना न्यूट्रेला ब्रेड आणि तेच दिलेलं, कारण आता जोपर्यंत न्यूट्रेला आहे तोपर्यंत ती तशीच करण. आणि ॲक्च्युली ना आता ब्रेड <laughs> संपले आज, मी छोटंसंच पाकिट आणलं होतं, कारण मला माहीत होतं जोपर्यंत ती आहे ना तोपर्यंत ती मागं नाही, म्हणजे ब्रेड नसल्यावर कसं ना तिला सांगता येतं का पिलू ब्रेड नाही आपण उद्या घेऊन येऊ हं, म्हणजे मग ती मागत नाही. तर आहे ना तसं सगळं आहे. आणि सचिनला पण आहे ना मी रात्रीची दुधी चण्याची भाजी होती ना ती आणि चपात्या बनवून दिल्या, चपात्या सकाळी बनवल्या मी. तर असं सगळं आहे. आणि मग सगळं आवरल्यावर मी पण थोडा वेळ झोपलेली, तर मग म्हटलं दुपारी नाही झोपणार आता थोडं वेळ, इतके डोळे अटकतात ना. सकाळी मी 5ला उठते आणि रात्री काय झालं, आम्ही ती मूवी पाहायला बसलो ना, तर मग थोडासा उशीर झाला, त्याच्यानंतर मी व्लॉग एडिट केला, मग त्याच्यामुळे उशीर झाला ना. तर सकाळी मी म्हणजे वेळेवर तर उठलेली, सगळं आवरून दिलं आणि मग नंतर आहे ना म्हणजे सगळं काम आवरून आणि आंघोळ वगैरे पूजा वगैरे करून मग मी परत झोपून गेलेली, तसं आहे. आणि आज आहे ना ॲक्च्युली माझे भाऊन भाऊजाई आहे ना, त्यांनी ना आत्याला जेवायला बोलवलं आहे, तर मग ऑब्व्हियसली आत्यासोबत आम्ही पण आज जाऊ. तर मग सचिन आज लवकरच येतील संध्याकाळी, तर मग मी ना तिला सांगितलेलं, म्हटलं मी ना समोसे बनवणार. नंतर ते पट्टी समोसे मी एकदा लास्ट व्लॉगमध्ये बनवलेले, तर ते स्टोअर वगैरे कसं करायचे सगळं मी सांगितलेलं आहे. त्याची ना मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच आहे, पण आता पण मी थोडीशी रेसिपी तुम्हाला दाखवणे. तर त्याचे थोडेसे ना शीट माझ्याकडे शिल्लक होत्या, तर मी म्हटलं बनवून घेऊन जाईन, नाही तर खातील सगळेच थोडं थोडं. तर बटाटे वगैरे मी ना उकडूनच ठेवले सकाळी, जेव्हा म्हणजे असं काम आवरत होती ना, तर हाताहाती कुकर लावूनच दिलेला, म्हणजे कसं आहे ना बटाटे थंड होतात तर सोलायला वगैरे व्यवस्थित, आणि मग शांतीने शिजले ना का जरा चांगलं, मग घाईघाईमध्ये ना बटाटा कच्चा पण राहतो. तर असं सगळं आहे. तर मी कपडे एक लॉट धुवून सुकावला आहे आता, ॲक्च्युली ते सुकले पण असून एवढं ऊन आहे बाहेर. तर दुसरे ना आत्याची आंघोळ झाली का मग लावण आहे मशीनमध्ये, म्हणजे मी टाकूनच ठेवले, फक्त मशीन चालूच करायचं आहे, असं सगळं आहे. तर आहे ना आत्ताच्या जेवणाला बघते मी आता थोडीशी ना खिचडीच टाकते, जी पातळवाली खिचडी मी बनवते ना, क्रिशाला पण आवडते गाजर वगैरे टाकून तशी. आणि त्याच्यानंतर मग आहे ना समोसे मी शांतीनेच बनवणे, आणि मग कारण पॅक करून तिकडं घेऊन जाईन, बघ नाही तळून नेले, कारण नंतर मग तिकडं आवनमध्ये गरम करणं नाही तर तळायला मला उशीर लागतो ना, असं सगळं आहे. तर बघू मग नंतर जे होईल ते तुमच्यासोबत मग मी शेअर करेनच आहे. तर चला मग आता आपण भेटू नंतर.
अशी मस्त खिचडी आमच्या घरी सगळ्यांना आवडती, तर मी तीच बनवलेली आज. मस्त दही काकडी खिचडी. त्यानंतर इकडं मी कपड्याचं आहे ना मशीन लावलेलं आणि भांडे पण जेवण झालेलं नंतर भांडे म्हटलं भांडे घासून घेऊ तोपर्यंत मशीन होईल. मग भांडे वगैरे झाले तर पहिले कपडे मी काढून घेतले जे सुकलेले, जे मी सकाळीच टाकलेले सचिन गेल्यानंतर. आणि इथं दुसरा लॉट येतो आता मी सुकवून देणार. तर आधी याचे मी कपड्यांच्या घड्या करून घेते. तर इथं बघू शकताय तुम्ही मस्त असे मी दुसरे कपडे सुकवले आणि पहिल्या कपड्यांच्या एका चुटकीत अशा मी ना आता घड्या करणार आहे. बापरे, टाईम लई गेलेला, गरम पण होतं, थोडेसेच कपडे होते, जास्त नव्हते, पण गरमीमुळे ना थोडासा आता कामाचा आहे ना कंटाळा यायला लागला, जास्त तर नाही पण तरी असं नको वाटतं, असं वाटतं कधी ACमध्ये जाय. मग कपड्याची बकेट खाली झालेली ती तिच्या जागेवर ठेवून दिली आणि क्रिशाचे सॉक्स तरी राहूनच गेलेले धुवायचे. इकडे ना मी आता समोस्याची तयारी करते आणि मी ना सगळं साहित्य आधी काढून घेतलं, <laughs> कढईसुद्धा काढून घेतली आणि बटाटा मॅश करून घेतला सोलून ना, थंड झालेलाच म्हणजे 2 मिनटात सोलून झाला. आणि हिरवी मिरची मी थोडीशी ना बारीक कट करून घेतली, कढीपत्ता पण बारीक कट करून घेतला कारण आपण निवडू नाही शकत समोस्यामधून. आणि कोथिंबीर मस्त. आणि इथे ना समोसा शीट घेतली आहे, म्हणजे मसाला होईपर्यंत ती काय बोलते फ्रीजरमध्ये होती तर थोडी सेट होईल आहे नॉर्मल टेम्परेचरवर. इथं मी मैदा घेतला आहे स्लरी बनवायला आणि हे सगळे मसाले घेतले, सगळे आधीच काढून ठेवले जेणेकरून काही विसरायला नको म्हणून. आणि मीठसुद्धा काढून घेतले मी. तर असं सगळं आहे. तर आता मी ना पटकन बनवून घेते. आणि मी ना लास्ट टाईम जे बनवलेले त्याच्यामध्ये मिरची नव्हती टाकली कारण घरच्यासाठी बनवलेले, क्रिशा पण म्हणजे निवडणार नाही ना मिरची, तर तिखट लागेल ही इंडियाची मिरची, पण मग माझ्या भावाला थोडंसं तिखट जास्त आवडतं तर म्हणून मी थोडीशी इथं हिरवी मिरची टाकली आहे. क्रिशा तशी पण एखादाच खायले, जास्त खाणार नाही. तर मग आता आपण रेसिपी बनवून, माझं तोंड बिलकुल दाखवण्यासारखं नाही आहे आता, एवढं गरम होतं आहे आज ना दुबईमध्ये, जास्त टेम्परेचर आहे म्हणजे जबरदस्त नुसता घाम येऊ राहिला आहे. तर चला पटपट समोसे बनवून घेऊ आपण. सगळं निवांत आवरल्यानंतर आता मी इथं आधी समोस्याचा मसाला बनवून घेणार आहे. तर ही पातळवाली कढई, आपल्याला मसाला जास्त परतवायचा नाही आहे, त्यामुळं मी ही कढई घेतली. थोडंसंच अगदी तेल टाकायचं, जास्त आपल्याला टाकायचं नाही कारण समोसे आपण तसे पण तळणार आहे, पण फक्त जरा मिरच्या वगैरे परतवण्यासाठी. तर मी इथं तेल घेतलं, त्यामध्ये ना हिरवी मिरची आणि कढीपत्ता बारीक कापून घेतला आहे. मस्त कढीपत्ता आपल्याला फ्राय होऊन द्यायचा आहे आणि मिरचीसुद्धा अगदी जळून द्यायची, जेणेकरून आपण तिला निवडू नाही शकणार, खाऊनच जाऊ असं. आणि गॅस बंद करून आहे ना बटाटे ॲड करायचे. जर कढई तुमची जाड बुडाची असेल नाही तर मग गॅस तुम्ही एकदम सिमवर म्हणजे कमी करून ही प्रोसेस करू शकताय. तर मी इथं गॅस बंद केला आणि आता मी सगळे मसाले ॲड करते. हा मी आधी सँडविच मसाला टाकला आणि हे जेवढे पण मसाले तुम्ही बघा ना ते सगळे मी स्वतः घरीच बनवलेले. त्यानंतर इथं टाकलं मी पंचफोरण मसाला, जे की पंचफोरण मिक्स मसाला असतो ना, त्यालाच मी ना पावडर बनवलेली आहे. तुम्ही अख्खा मसाला शेकून वाटून घेतला आणि नंतर कुटून टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथं चाट मसाला टाकला आहे आणि हे माझ्या पद्धतीचे समोसे, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कमी जास्त कोणते पण मिरचीचं पाट करू शकता. इथं मी ऑरेगॅनो टाकलं आहे. ऑरेगॅनोने इतका छान फ्लेवर येतो का बास कधी तुम्ही एकदा येणार नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूपच आवडेल तुमच्या घरातसुद्धा. त्यानंतर थोडंसं मी इथं आमचूर पावडर टाकलं आहे आणि आमचूर पावडर आहे ना म्हणजे थोडीशी जास्त टाकायची, मी आधी थोडीशी बोलले, थोडीशी जास्त टाकायची, खूप छान लागती. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स टाकले, मी चिली फ्लेक्स पण मी घरीच बनवलेले, त्याच्यामुळे त्याचा कलर थोडासा असा आहे, मी जास्त भाजलेले आणि मला पर्सनली तीळ जास्त आवडतात म्हणून मी इथं थोडेसे तीळ टाकले. समोस्यामध्ये तीळ नसतात मला माहिती आहे, पण तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी खूप छान आणि इतकी टेस्टी झाली ना का बास कधी. त्यानंतर लास्टला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि खूप सगळी हिरवीगार कोथिंबीर, याने पण खूप छान टेस्ट येतो आणि दिसायलासुद्धा मसाला आहे ना अगदी अप्रतिम असा दिसतो देखना, <laughs> म्हणजे बघता क्षणी खायचं मन होय. आणि ह्या मसाल्याचे तुम्ही ना आलू पराठे पण बनवू शकताय, सँडविच पण बनवू शकताय. मस्त ब्रेडला ना एका बाजूने पुदिन्याची चटणी वगैरे लावून हा मसाला फिल करून तुम्ही मस्त सँडविच पण एन्जॉय करू शकताय आणि परोठेसुद्धा बनवू शकताय, आलू पराठा वगैरे. खूप असा छान असा मसाला बनवून होतो आणि हा मसाला आहे ना मस्त तुम्ही बनवून फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता 1-2 दिवस, मुलांना सकाळी पटकन टिफिनमध्ये बनवून द्यायला. असा तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आला आहे. लाल मिरची हळद वगैरे काहीच मी ॲड केलेलं नाही आहे. त्यानंतर इथं मैद्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून आहे ना स्लरी बनवून घेतली, जी की आपल्याला समोस्याला म्हणजे चिटकवायला कामं येईल असं. खायचा फेविकॉल, क्रिशा खायचा फेविकॉल बोलती याला. <laughs> तर माझ्याकडं मैदा पण एवढाच राहिलेला, नशीब तेवढा तरी होता, पण तसं काही नाही, कॉर्नफ्लोअर वगैरे पण तुम्ही यूज करू शकताय, पण मैद्याने जास्त चांगलं होतं. तर बघा इथं मस्त मी मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण समोसे बनवायला घेऊ. तर एवढ्या शीट माझ्याकडे अजून बाकी होत्या आणि मला वाटलं का काही ना खराब वगैरे झाल्या असेल, पण बिलकुल नाही, खूपच अजून चांगल्या होत्या शीट. आता समोसे बनवायला ना अशी एक शीट घ्यायची आपल्याला आणि मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदम परफेक्ट अशी घडी केली ना का परफेक्ट तुमचा समोसा बनवून रेडी होईल. फक्त एकदा आधी ना बघून घ्या आणि नंतर बनवा, किंवा एकदा दोनदा ट्राय केलं ना की परफेक्ट येऊन जाईल. आधी मलासुद्धा असंच झालेलं, पण नंतर एकदा तुम्ही एक दोन समोसे बनवले का घडी लक्षात येते आणि परफेक्ट असे समोसे बनतात. तर बघा मसाला फिल करायचा आहे आणि वरून चांगलं दाबून घ्यायचं आहे, नंतर पट्टी अशी खाली ठेवायची आणि परत एकदा तशीच आपल्याला पलटी मारायची, आपण कोलंटी उडी नाही खात तशीच परत पलटी मारायची. आणि मग जी स्लरी बनवलेली आपण मैद्याची ती उरलेला भाग आहे ना त्याच्यावर सगळीकडे लावायची, म्हणजे परफेक्ट असा समोसा आहे ना सील होऊन जातो. तुम्ही इथं बघलच आहे आता. आणि एक कोपरा आहे ना जरा बाहेर राहतो, तो काय करायचा इकडं मधल्या साईडला एक पट्टी आहे ना त्याच्यामध्ये अशा रीतीने घालून द्यायचा, जसं की मी टाकला आहे तुम्ही बघू शकताय. आणि इकडं थोडंसं ओपन आहे ना तिथंच थोडीशी आपल्याला स्लरी लावायची आहे, जेणेकरून ते सुद्धा स्टिक होऊन जाईल आणि समोसा आपला इवन आणि एकदम असा देखणा दिसणार. तुम्ही बघू शकता किती छान असा बनवून इथं समोसा तयार झाला आहे. खूप इझी आहे, एकदा दोनदा स्टेप एकदा आठवणीत राहिल्या ना का इझिली आपल्याला समोसा येऊनच जाणार. तर इथं मी समोसे मस्त तळून घेतले तेलामध्ये. आधी मी ॲक्च्युली तळून नव्हती घेऊन जाणार, मी विचार केलेला की मी फक्त बनवून घेऊन जाईल, मग तिथं गेल्यावर तळणे. पण मग नेहमीप्रमाणे सचिन थोडेसे उशिरा आलेले, तर म्हटलं नको तिथं जाऊन परत तिचा स्वयंपाक झालेला असेल आणि मग आपण उगाच समोस्याला तेल वगैरे ठेवायचं, तर म्हटलं चला तळूनच घेऊ. मग तिथं जाऊन आम्ही अवनमध्ये मी गरम करून टाकलेले समोसे आणि खूप टेस्टी झालेले, सगळ्यांना खूप आवडले समोसे. घरीसुद्धा कोणी नव्हते खाल्ले, निघताना खाली सचिनने एक टेस्ट केला, आत्याने पण तिथं गेल्यावरच खाल्ले आणि खूपच छान झाले. बघा मस्त असा ब्राऊन कलर आपल्याला येऊन द्यायचा आहे आणि पटकन ब्राऊन होतात हे समोसे. आधी आपल्याला स्टार्टिंगला आहे ना गॅस फास्ट ठेवायचा आहे, नंतर कमी करायचा आहे, कारण ते पट्टे एकदम पातळ असतात आणि ऑलरेडी त्या थोड्याशा आहे ना कुक केलेल्या असतात, त्यामुळे त्या लवकर आहे ना तळल्या जातात. मस्त ब्राऊन झाले का काढून घ्यायचं, ते गार झाल्यानंतर जास्त अजून ब्राऊन दिसतात. आणि तुम्ही इथे बघू शकताय मस्त असे आपले समोसे बनवून इथं तयार आहे. मी तुम्हाला एक समोसा आहे ना ओपन करून दाखवते. हा हा, किती छान असा मसाला आपला निघाला आहे आणि टेस्ट तर इतकी गजब होती का तुम्ही विचारूच नका. मी तोडला आणि तोच समोसा मी खाल्लेलासुद्धा आणि क्रिस्पीसुद्धा आहे. तुम्ही बघू शकता मी तोडती येतं एकदम खुसखुशीत असा झालेला आहे समोसा. तोंडाला पाणी येतं आहे आत्तासुद्धा मी व्हिडिओ बघतीये तर. आणि मी तर खाल्लाच नाही तिथं समोसा, मला आत्ता आठवलं. आता इकडे ना मी समोसे असे झाकून ठेवले बटर पेपर खाली, ते मी डायरेक्ट जातानीच आहे ना भरण, म्हणजे व्यवस्थित थंड होईल नाही आणि तिथं जाऊन आहे ना ओव्हनमध्ये गरम करणे, तेल थंड होऊन देते. आणि हा समोसा मी जो तोडून दाखवला ना तो मी खाल्ला आहे, जबरदस्त टेस्टी झाला आहे आणि स्पायसीसुद्धा झाला आहे, जसं माझ्या भावाला आवडतो. आता एवढे भांडे घासून घेते, मैदा संपला आहे तर मैद्याची बरणी पण मी घासून ठेवते, म्हणजे दुसरं आणल्यावर भरून ठेवणे. मग माझ्या भावाच्या घरी जाताना म्हणजे संध्याकाळी सचिन आले, मग आम्ही निघालेलो तयार होऊन. तर जाताना ना त्यांना पेट्रोल पण टाकायचं होतं गाडीमध्ये आणि मग तसंच ते बोलले की हवासुद्धा चेक करून घेतो. आणि इथे ना पेट्रोल पंपवर सायटीलाच असतं हवा, तुम्ही स्वतःच चेक वगैरे करू शकता किंवा स्वतःच भरू शकता, असं कोणी माणूस नसतो तिथं. तर असं सगळं आहे. हवा त्यांनी सगळी चेक केली सगळ्या टायरमध्ये, नंतर हवा फिल केली आणि मग आम्ही ना पेट्रोल वगैरे भरलं गाडीत. आणि मग नंतर आधी आम्ही डे टू डेला जाणार होतो, कारण माझा हेअर कलर घ्यायचा बाकी होता ना. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ना माझ्या भावाकडे जाणार होतो, पण ना संध्याकाळचा टाईम होता ना, तर ट्रॅफिक लागलेली, तर आम्हाला जायला आणि थोडासा उशीरच झालेला. आम्ही पार 8 वाजता पोचलेलो, निघालेलो तर आम्ही लवकरच. आम्ही डे टू डेमध्ये आलो आहे माझी हेअर कलर घ्यायला.
आठवण तुम्हाला माझा कोणता आहे? पण ब्राऊन शेड आहे ना? कोणता आहे? डार्क ब्राऊन आहे.
बरगंडी आहे.
बरगंडी नाही, डार्क ब्राऊन. नाग हे सगळे नाही लावत. आणि मी जो लावते ना तो इकडंच भेटतो, म्हणून आम्हाला इथंच यायला लागलं.
सगळे बरगंडीच आहे.
नाही हो, असं नाही, मागं शोधा ना. आता एवढं आलोय तर आपण. तिला विचारा ना, तिला विचारा ना. ही बाई इथं आहे ना, तिला विचारा. Dark brown.
You have dark brown color in this? Lux.
Love brown color finish out of stock. Brown and black. Maybe tomorrow it will come.
उद्या येईन.
Burgundy.
हा हा, माझ्या नशिबातच नव्हतं वाटतं आज. उगाच आपण आलो. व्हॅसलीन. ती वाली मस्त आहे ब्राऊन, मरून थोडीशी आहे ती. ए पिलू, हा तीच. ते आले बकरी. काय नाही बेटा, मध्ये नाही जायचं राजा.
अलाउड नहीं है. Okay sorry.
चल. आम्ही आले माझ्या भावाच्या घरी आणि मस्त माझ्या वहिनीने जेवण बनवलंय. फ्लावर बट माझ्या तोंडाला पाणी आलं पाहून. फ्लावर बटाट्याची भाजी, समोसे मिनी आणले. याच्यामध्ये पुरी बनवली आहे. ही मुगाची भाजी आहे सुकी.
ओ हो हो हो.
याच्यामध्ये डाळ आहे.
गुजराती डाळ.
हा, गुजराती डाळ.
ओ हो हो हो.
याच्यात भात आणि इकडं रस. आणि आता आम्ही सगळे मस्त जेवणार आहे.
क्या बात है.
इकडं पुरी बसले.
या
आणि गुजराती डाळ सचिनची फेवरेट आहे है ना. हिच्या हातची छान होती. म्हणजे माझी मला एवढी बनवता नाही येत ना चांगली.
नको डिंकू, तुझ्या हातावर नको पाड.
ही माझी मम्मी आहे.
मेरी मम्मी है, ये मैं हूँ, ये मेरी फ्रेंड है, ये मम्मी है और ये
और हमारे यहाँ पावरी हो रही है.
और हो रही है.
पार्टी होती, पार्टी.
पावड़ी हो रही है या पावड़ी हो रही है.
हे डिश कोणासाठी आणले?
बोल काय म्हणते? हो, जेव झालं आता जेवण. आधी लावत कवाचा लावत होतो, फोन लागतच नव्हता. मग आता जेवलं ना, मग म्हटलं परत लावून बघ तिला.
एक जण फोन धरायला, एक जण गोष्ट कर.
बाई VIP.
VIP treatment आहे ना. आम्ही इकडं बसून गंमत पाहतोय त्यांच्या दोघींची. अर्पित, सचिन, सचिन हाय.
माझा फोन तिथंच आहे, त्याच्यावर मोराच ठेवून
आत्याचा फोन आहे. आत्या आहे ना, आत्याच ना.
आलेला बाळू, बाळूचा
म्हणजे दुसऱ्या
आपल्या मावशी लागे ना.
फोन आला होता.
तुमची मावशी लागे, माझे तर आत्या लागे ना.
हम्म.
अर्पितची पण आत्या, अर्पितची सख्खी आत्या.
हा, तिची सख्खी आहे.
त्याच्यामध्ये काय करायला लागतं का काय तुझं?
हैश, आम्ही घरी पोहोचलोय. किती वाजले?
Phew, thank God.
ओ बापरे, 11:30 वाजले. क्रिशाचे पप्पा.
जबरदस्त.
हा, गोष्टी गोष्टीमध्ये टाईमच झाला जास्तच. मजा आली लईच.
अरे जबरदस्त.
तुम्ही दोघांनी मॅचिंग केलेलं. हा,
मम्मीची पॅन्ट मॅचिंग झाली नाही. हा, कुर्तीमध्ये पण आहे.
ग्रीन म्हणजे थोडा थोडा ग्रीन तर आहेच सगळ्यांमध्ये.
कुर्तीमध्ये पण म्हणजे आपण ग्रीन ग्रीनच केलं सगळ्यांनी असं बघायला गेलं.
माझं थोडंसं. आणि गरमी किती वाढली पा, 2च मिनटं झाले अजून.
हा मग.
है ना. आणि शिदोरी घेऊन आली मी
माहेरीतून.
माहेरवरून शिदोरी. काय तिच्याकडून ॲक्च्युली मुगाची भाजी जास्त झालेली, तर मला म्हणे घेऊन जा उद्या, काही तिच्या ऑफिसमध्ये ना जेवण हार्दिक आणि पार्टी ठेवली.
अच्छा, तिच्या फेअरवेल आहे.
तिचा उद्या शेवटचा दिवस आहे ना, तर मग ती टिफिन नाही नेणार आहे. आणि अर्पित तर माझा भाऊ तर तो एअरपोर्टवरच, म्हणजे जिथं जॉब आहे तिकडंच जेवतो, त्याला तिथं जेवण भेटतं आहे का नाही. आणि डाळ यांना आवडते तिच्या हातची गुजराती डाळ, म्हणून मग तिने डाळ पण दिली.
येस.
तर मग डाळ पण घेऊन आली आणि मुगाची भाजी पण घेऊन आली. आता उद्या आमचं टेन्शन नाही जेवायचं दुपारचं.
दुपारचं वांदा नाही.
यांना टिफिनला देईन आहे ना उद्या, क्रिशाला ऑनलाईन क्लास आहे. आणि आता पटपट मी ना ब्लॉग एडिट करून झोपून जाणार. आत्ताचा ब्लॉग मी एंड करते. कम.
भागो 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 भागो.
तर व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर शेअर करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे विसरू नका. ओके, बाय बाय.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत bye Bye.
<laughs> पर्यंत bye bye.
Bye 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 bye. चला, बाय बाय.